आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी अनेक वर्षापासून यशस्वीपणे पेलली आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून विकासाची गंगा आणणाऱ्या आमदार आवाडे यांना आता खासदार करून लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागावे. आपण केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवताना कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी करू नका. देशाला महासत्ताकडे नेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात पुन्हा बळकट करण्यासाठी आपण अण्णांना खासदार करूया, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले. रात्रीचा दिवस करून सर्वांनी दिलेली जबाबदारी यथायोग्य पार पाडावी, असेही ते म्हणाले. ताराराणी पक्षाच्या वतीने हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी आमदार प्रकाश आवाडे हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या पार्श्वभूमीवर निवडणुकीची पुढील दिशा, रणनीती आणि प्रचार यंत्रणा याच्या नियोजनार्थ ताराराणी पक्ष कार्यालय येथे ताराराणी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आवाडे समर्थकांचा मेळावा झाला. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर राहुल आवाडे बोलत होते. प्रारंभी ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, ताराराणीचे अध्यक्ष नाना पाटील, अहमद मुजावर, मधुकर मनेरे, बाळासाहेब कलागते, महिला आघाडी अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड, संजय केंगार आदींची भाषणे झाली. डॉक्टर राहुल आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या वतीने सर्वांच्या विचाराने आमदार प्रकाश आवाडे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आमदार म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघात केलेली कामे सर्वांना ज्ञात आहेत. आता त्यांना खासदार करून त्यांना संसदेत पाठवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारधारेला ताकद देऊन त्यांना पुन्हा पंतप्रधान करूया. सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करून सर्वांनी अण्णांचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवावे. हे करताना कोणावरही व्यक्तिगत आरोप, टीका टिप्पणी टाळावी. सर्वच मतदारसंघाचा दौरा करून आणि अभ्यास, तेथील नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधून माहिती गोळा केली आणि सर्वांशी चर्चा करून मी थांबण्याचा निर्णय घेतला. माझा हा निर्णय सार्थ ठरवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रकाश अण्णांना खासदार करूया, असेही त्यांनी सांगितले. बैठकीस इचलकरंजीसह ग्रामीण भागातील आवाडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.